Annapurna आजीचा सर्वांना नमस्कार. आज वालाचे बिरडं बनवताना माझ्या काही मागच्या आठवणी ताज्या झाल्या. माझ्या माहेरी वालाची मोठी शेती केली जायची. शेतीवर भरपूर काम करायला लागायचे. वालाच्या शेंगा काढायचे काम तर आठवडाभर चालायचे. पण जेव्हा कधी घरात वालाचे बिरड्याची आमटी करायला आई वाल निवडायला बसवायची तेव्हा मात्र कंटाळा यायचा. मग पुढे सासरी आल्यावर दर गुरुवारी वालाचे बिरडे बनवले जायचे आणि थोड्या दिवसाने मला समजले की आजोबांची सर्वात आवडची आमटी होती वालाचं बिरडं. मग काय, सासूबाईकडून हळूहळू ही आमटी शिकण्याची आवड निर्माण झाली. असे करता करता एक एक पदार्थ सासूबाईकडून शिकून घेतले. मग काय, पुढे सर्व पदार्थ बनवण्यात मी तरबेज झाली. तर आज मी तुम्हाला माझ्या सासूबाईकडून शिकवलेली वालाचे बिरड्याची रेसिपी दाखवत आहे. ही रेसिपी फक्त एक पदार्थ नाही, तर तीन पिढ्यांमधून आलेली एक आठवण आहे. जिरे फुलले की गरम मसाला घालूया. गरम मसाला परतून झाल्यावर कढीपत्ता आणि बारीक कापून घेतलेले कांदे घालूया. कांदा परतत असताना त्यात 1 चमचा साजूक तूप घालूया. कांदा सोनेरी होत आला की त्यात अर्धा कापलेला टोमॅटो घालून घेऊया. इथे मी अर्धा टोमॅटो वापरला आहे, कारण मी आमटीमध्ये कोकम पण घालणार आहे. कांदा टोमॅटो परतत असताना आलं लसूणची पेस्ट घालून घेऊया. आलं लसूण परतून झाल्यावर अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1.5 चमचा धणे जिरे पूड, 3 छोटे चमचे घरगुती केलेला लाल मसाला घालून मसाले तेलात चांगले परतून घेऊया.
मसाले परतल्यावर आत्ता त्यात स्वच्छ धुवून घेतलेले वाल घालून वाल चांगले मसाल्यात परतून घेऊया. अर्धा मिनिटभर बारीक गॅसवर वाल मसाल्यात परतून घेतल्यामुळे वालाला असलेला उग्र वास निघून जातो. आत्ता बारीक गॅसवर बिरड्याला 1 मिनिट वाफ काढून घेऊया. बिरड्याला वाफ आली की झाकणातले पाणी बिरड्यात घालून 20 मिनिटे बिरडं शिजवून घेऊया. बिरडे शिजत आले की त्यात चवीनुसार गूळ, खोबऱ्याचे वाटण, चवीनुसार मीठ आणि 2 कोकम घालून परत एकदा 5 मिनिटे बिरडे शिजवून घेऊया. बिरडे आपल्याला पाहिजे तसे पातळ किंवा जाडसर तुम्ही ठेवू शकता. आता आपले वालाचे बिरडे तयार झाले आहे. बिरडे कधीच जास्त किंवा खळ होईपर्यंत शिजवू नये. Annapurna Aajiची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या रेसिपीला नक्की लाईक करा. आता मी आळूचे फतफते सोप्या पद्धतीने बनवणार आहे. त्यासाठी मी इथे आळूची पाने, एक मोठा कांदा, गूळ, भिजवलेले शेंगदाणे, चिंच आणि मसाले घेतले आहेत. कुकरमध्ये बारीक कापून घेतलेली आळूची भाजी, 2 पळी तेल, कापलेला कांदा, 1 चमचा आले लसूणची पेस्ट, पाव चमचा हळद, धणे जिरे पूड, गरम मसाला, घरगुती केलेला लाल मसाला, जिरे, शेंगदाणे, अर्धा चमचा साजूक तूप घालून भाजी चांगली 1 मिनिट परतून घेऊया. भाजी परतून झाली की भाजीला कुकरमध्ये लागेल तसे गरम पाणी घालून घेऊया. मी इथे शेजारीच आमटीवर ठेवलेले गरम पाणी घालून कुकरच्या 4 शिट्या काढून घेते. कुकर गार झाल्यावर भाजी मी गरम असतानाच पळीने चांगली घोटून बारीक करून घेतली आहे. पळीने चांगले घोटून घेतल्यावर त्यात मी चवीनुसार गूळ, चिंच आणि चवीनुसार मीठ घालून परत 5 मिनिटे भाजीला गॅसवर ठेवून एक वाफ काढून घेते. आत्ता आपले आळूचे फतफते खाण्यासाठी तयार झाले आहे. आळूच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की छान छान कमेंट करा आणि रेसिपीला लाईक करा. आळूच्या फतफतानंतर मी आता शेवयांची खीर बनवणार आहे. त्यासाठी इथे मी 1 वाटी शेवया, अर्धा वाटी साखर, 1 चमचा दूध पावडर, 1 चमचा चारोळे, 1 चमचा काजू बदामाचे काप, केशर, वेलची पूड आणि दूध घेतले आहे. पातेल्यात 1 चमचा साजूक तूप घालूया. लगेच त्यात शेवया घालून शेवया बारीक गॅसवर सोनेरी होईपर्यंत परतून घेऊया. गोड शेव किंवा शेवयांची खीर करताना नेहमी शेवया सोनेरी होईपर्यंत परतून घेतल्या की त्यांची चव अधिक वाढते.
शेवया तुपावर परतून सोनेरी झाल्या की त्यात एक ग्लास गरम पाणी घालून शेवया 5 मिनिटे शिजवून घेऊया. शेवया शिजेपर्यंत घेतलेल्या दूध पावडरमध्ये दूध आणि केशर घालून चांगले मिक्स करून घेऊया. शेवया शिजत आल्या की आणि शेवेतले पाणी आटले की त्यात दूध घालून परत शेवया दुधात एक उकळी येईपर्यंत शिजवून घेऊया. मी इथे खिरीसाठी अर्धा लिटर दूध वापरले आहे. दुधाला उकळी आली की त्यात साखर, घेतलेले चारोळे, काजू बदामाचे काप घालून घेऊया. लगेच त्यात दूध पावडर आणि केशर घातलेले दूध घालून परत खिरीला एक उकळी काढून घेऊया. खिरीला एक उकळी आली की वेलची पूड घालून गॅस बंद करूया. मी केलेली शेवयांची खीर थोडी जाडसर झाली आहे. तुम्हाला पातळ खीर आवडत असल्यास तुम्ही थोडे दूध घालू शकता. आत्ता आपली शेवयांची गोड खीर खाण्यासाठी तयार झाली आहे. Annapurna Aajiच्या आजच्या रेसिपी तुम्हाला आवडल्या असतील तर नक्की या पद्धतीने बनवून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच छानशी कमेंट पण करायला विसरू नका आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडीच्या Annapurna Aaji चॅनलला सबस्क्राईब करा.